Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. जवळ्याच्या नुसत्या वासाने ज्यांच्या तोंडाला पाणी सुटते त्यांनी जर या पद्धतीने ओला जवळ्याची रेसिपी बनवली तर बनवलेला जवळा तुम्ही चाटून पुसून तर खाल, पण परत परत याच पद्धतीने कुरकुरीत जवळा फ्राय बनवाल. तर अशी कमी साहित्यात कमी वेळेत झटपट तयार होणारी कुरकुरीत जवळा फ्रायची रेसिपी तुम्ही पण नक्की करून बघा. आमच्याकडे या ओल्या जवळ्याला ओला कोलीम असे बोलतात. बाजारातून ओला कोलीम आणताना पांढरा शुभ्र बघून आणावा. मी आणलेला कोलीम आकाराने पण बऱ्यापैकी मोठा आहे. कोलीम आणल्यावर सर्वात आधी त्याला साफ करून घेऊया. पाण्याने साफ करण्याआधी त्यामध्ये जर काही काडी कचरा असेल तर तो निवडून साफ करून घेऊया. निवडून साफ झाला की आता 3 ते 4 वेळा पाणी घालून त्याला चांगला धुवून घेऊया. आणि नंतर चाळणीच्या साहाय्याने गाळून घेतला आहे. धुताना सुद्धा कोलमाला अजिबात वास येत नव्हता आणि धुतल्यावर पण कोलीम बघा किती फ्रेश दिसतो आहे. धुतलेला कोलीम मी एका पातेल्यात काढून घेते. आत्ता त्यात 1 चमचा आले लसूण कोथिंबिरीची पेस्ट घालूया. आत्ता त्यात 1 चमचा हळद घालूया. लगेच 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे जिरे पूड, 3 चमचे घरगुती केलेला लाल मसाला घालूया. मसाल्यानंतर लगेच त्यामध्ये 1 पळी तेल घालूया. त्यामध्ये अर्धा कापून घेतलेला टोमॅटो घालूया. चवीनुसार मीठ घालून हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने घातलेले सर्व साहित्य कोलमामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. कोलमामध्ये घातलेले सर्व मसाले मिक्स झाले की त्यामध्ये अर्धा ग्लास एवढे पाणी घालून घेऊया. लगेच त्यामध्ये 4 कोकम घालून बारीक गॅसवर कोलीम 15 ते 20 मिनिटे शिजवून घेऊया. शिजवताना पातेल्यावर झाकणात थोडे पाणी ठेवूया. कोलीम शिजताना मध्ये मध्ये चेक करून घेऊया. 15 ते 20 मिनिटांनंतर कोलीम मस्तपैकी शिजला आहे.
तव्यावर 2 पळी तेल घालूया. तेल गरम झाले की 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूया. तसेच एक बारीक कापून घेतलेली मिरची घालूया. लसूण मिरची सोनेरी झाली की पातेल्यातला गरम कोलीम तव्यावर पातळ थर लावून पसरून घेऊया. मी इथे पातेल्यातील अर्धा कोलीमच तव्यावर घातला आहे. 1 मिनिटानंतर कोलमाला दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ. परत एकदा 1 मिनिटासाठी गॅस बारीक ठेवून कोलीम कुरकुरीत करून घेऊया. 1 मिनिटानंतर कोलीम एका साईडने कुरकुरीत झाला की परत एकदा कोलमाला हलक्या हाताने पलटून दुसऱ्या साईडने पण कुरकुरीत करून घेऊया. तर असा ओला कोलीम मी दोन्ही साईडने कुरकुरीत फ्राय करून घेतला आहे. आत्ता त्यावर थोडी कोथिंबीर घालून लगेच गरम असतानाच भाकरीबरोबर सर्व करूया. तर आजची कुरकुरीत चमचमीत क्रिस्पी बघताच खावासा वाटणारा ओला कोलीम फ्रायची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सोबतच तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.